हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही पडोळ फॅमिली तुमचं मनापासून स्वागत करत आहे. अंश, हाय काय? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बोल अंश, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर झाला का तुमचा तिळगुळ? कशी गेली तुमची संक्रांत? आमचं असं बघा, आता आम्ही आलो हळदी कुंकवाला गेलेलो. आज आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकू होतं. आम्ही हळदी कुंकून आलो. आणि बघा इकडे काय पसारा करून ठेवला मुलांनी. हे बघा, आल्या आल्या सगळं सगळं तिळगुळ सगळं सांडून दिलेलं. तर जेवण वगैरे बनवलं आणि आम्ही गेलो हळदी कुंकवाला. एक घरी बोरनान पण होतं आणि मस्त असं.
एक एकच हा
तर चला, जेवणात काय काय बनवलं तुम्हाला दाखवते.
एक दे ना रे.
पनीरची भाजी बनवली, मस्त अशी कढी बनवली. आता मस्त असं जेवण बनवलं आम्ही आणि आता मस्त असं करतो. भजे नाही केले, भजे करायचे आहे. आता गरम गरम असे भजे करतो आणि मस्त जेवण करतो आणि भेटतो मग तुम्हाला लगेच.